वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं. तुकोबाराया प्रत्यक्ष जे अनुभव घेतलेला आहे तुकोबाराया. प्रत्येक अभंगाचा अनुभव घेऊन तुम्हाला आम्हाला अभंगातून जे वर्णन करतात, ते वर्णन करण्यासाठी महाराज पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंग करू त्यांच्या कृपा. त्यांच्या कृपा.
चरण संताचिया. पांडुरंगाला नमन करण्याचं कारण महाराज सांगतात, संताचं आराध्य दैवत. जसं आपण आपल्या जे काही व्यवहारामध्ये, आपल्या जे काही संसारामध्ये आपण अनेक दैवता आपल्या देवघरामध्ये मांडतो महाराज. कोणाला खंडोबा आहे, कोणाला अनेक तुळजापूरची भवानी आहे, अनेक काही देव आहेत महाराज. आपल्या देवठाण्यामध्ये बरेच देव आहेत. त्या सगळ्या देवाची आपण आराधना करतो. तसं संतांना जे काय असणार त्याच प्रकारचं संताला जे काय असणार दुसरा देव नाही, कारण त्यानं आपलंस करून घेतलेल्या महाराज. त्या देवाला वैकुंठीचा देव आणला चाळवणी, प्रेमाची मोहिनी घालून या. महाराज, काय प्रेम दिलं असेल महाराज त्या देवाला. वैकुंठाला जे काय देव राहणारा त्याला जे काय आपल्या जे काय असणार या पृथ्वी तळावर आणणं म्हणजे काय लागलं असेल, कोणता प्रेम लागला असेल महाराज. प्रेमाशिवाय नाही महाराज. प्रेम प्रीतीची बांधिली, तीन सुटी काही केली, असा जे काय प्रेम आहे महाराज. एवढी काय प्रेमाची जी काय प्रीत जडली महाराज, ते जे काय प्रीत महाराज या संत महात्म्यानं धन्य पुंडलिका बहु परवी केली, निदान असं आणलेलं महाराज. पंढरीला जे काय असणार पुंडलिकाला, म्हणून महाराज पुंडलिका वरदे जे काय साधू संतांना ती काय त्यानं जे काय त्या संतांना जे काय महाराज देवाला आणलेलं आहे, म्हणून त्याचा आधी जय घोष केलेला आहे महाराज. म्हणून प्रत्येक कीर्तनात प्रत्येक भजनात पुंडलिकाचं नाव आधी महाराज. कारण काय त्याने जे काय असणार आहे पुंडलिकानं पृथ्वीवर जे काय असणार आहे जे काय तुमच्या आमच्यासाठी देवाला आणलेलं आहे. आणि देवाला आणलं म्हणून महाराज तुम्ही आम्ही त्या संतांच्या जी काही संगतीनं संतांच्या सहवासानं त्यांच्यापासूनच सुरुवात झाली महाराज संतांच्या संगतीला. म्हणून ते काही पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांच्या. कोण्या संतांच्या महाराज? ओम
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. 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 ओम नमो ज्ञानेश्वराय.
महाराज, माऊलीचे उपकार आहेत महाराज. आपल्याला कोणालाही भक्ती मार्ग कळाला नव्हता. या जे काही असणार माऊलीचे उपकार महाराज, त्या माऊलीने जेवढे ते काही आपल्यावर उपकार केले, तिथे काही माऊलीसारखे उपकार महाराज कोणालाही तुम्हाला आम्हाला जमणार नाहीत महाराज. माऊलीच आहे महाराज उपकाराचे जे काय असणार, माऊली जे काय असणार उपकाराची एक खाणच आहे महाराज. महाराज खरंच जे काय असणार आहे त्या माऊलीने जे काय एवढे जे काय असणार आहे, माऊलीला काय कष्ट लागले महाराज. तुम्हा आम्हाला एवढ्या जगाला जे काय महाराज या मार्गावर आणण्यासाठी काय प्रयत्न लागले, काय कष्ट लागले महाराज. काय खरं माऊलीच म्हणावं लागेल. त्या माऊलीनं सहन केलं म्हणून आज तुम्ही आम्ही एवढे भक्ती मार्गाला लागलो महाराज. काय आषाढीच्या वारीला महाराज समाधी तिथे काय असणार आहे महाराज, खरंच काय वारीची काय असणार आहे महाराज, काय पालखीचा सोहळा महाराज. माऊलीची पालखी पाया गेलं तर महाराज हजारो लाखो मंडळी महाराज एका माऊलीच्या नावावर, एका माऊली, तेवढ्या माऊली जे काय असणारे, जेवढे जेवढे काय असणारे भक्त मंडळी, जेवढ्या दिंड्या, जेवढ्या काय पालख्या महाराज, कोणालाही महाराज काही कमी पडणार नाही. कोण्या जे काही भजण्या कोण्या दिंडीमध्ये पहा, भजनाला कमी नाही, काकड्याला कमी नाही, कीर्तनाला कमी नाही, खायाला कमी नाही. जे काय असणारे महाराज की एवढे पाऊस महाराज, दिंडीमध्ये काही पाऊस पडत नाही असं नाही, पाऊसही पडते महाराज, पण कोणालाही काही त्याची थंडी वाजणार नाही की कोणी असं जे सोडून द्या एखादं महाराज, पण असं जे काही काही कोण्या प्रकारचं नाही. लगेच एखाद्या चिखलामध्ये सुद्धा महाराज भक्त मंडळी राहायचं, पण त्याला काहीच वाटत नाही. उद्या उठून महाराज सरळ दिंडीला चालेल. पाऊस महाराज चिकाटी जरी पाऊस पडला तरी जरी महाराज माऊलीची पालखी गेली म्हणायचे, सरळ चलत राहायचे महाराज. काही कोणालाच काही वाटायचं नाही. एवढे जे काय महाराज केवढे कष्ट झाले तरी ते माऊली सांभाळ करणार महाराज. एक वेळ असं झालं की आम्हाला माहितच नाही पालखी म्हणून काय असते ते. पंढरपुराहून निघालो आम्ही, लगेच अष्टमीला गेलो. अष्टमीला म्हणजे नवमीला कुठं वाखारीला दिंडी राहते म्हणजे. आणि पाच सात जण बाया काही होत्या आमच्या सगळं, पाच सात बाया. लगेच आमचे मंडळ म्हणजे चला म्हणजे पाच पावली पंढरपुराहून वाखारीपासून जाऊ चला म्हणजे, म्हणजे माऊलीच्या दिंडी सगळं चालल्यासारखं होते. खरंच जाऊन पाहाय गेलं ते मला जिकडं पाहिले तिकडं डोळ्याला दिसेपर्यंत मला माणसंच माणसं दिसायचे. माणसंच पाहिले नव्हते, दिंडीत माऊलीच्या पालखीच पाहिली नाही. मी म्हणलं आता बाबा एवढी जे काही लोक यायला जी काही जेवायची सोय कशी होत असेल, काय असेल महाराज. खरंच आता आम्ही तर उपाशी होतो का म्हणजे 10-12 जण, आता आपल्याला तर कोण कोण जेवाय देईल महाराज. ती माणसं ती दिंडीत चाललेले पाहिले माणसं पंढरपुरातून वाखारीकडे चालले तेवढे तर बोलते की दिंडी सोबतचे ते काय बारीला लागायला म्हणजे दर्शनासाठी पंढरपूरला तेवढीच यायला लागले. मग आम्ही एका झाडाखाली बसून पाहिले महाराज, भुका लागल्या तरी ते महाराज ते दिंडी पाहण्यामध्ये समाधान वाटायचं. एक माऊली महाराज टोपल्यामध्ये भाकरी, एक त्याच्यामध्ये भगुन भर म्हणले महाराज, जे काय चून वरलेलं असं पिठलं आणि ज्वारीच्या भाकरी महाराज बांधून जे काय टोपलं भरून महाराज आणले जेव्हा माऊली म्हणे. एका बाईने ते काय भांड भरून आणलं पाण्याचं आणि एका बाईने रोट्या महाराज. जाग्यावर एका झाडाखाली आम्ही बसलो. आता महाराज काय काळजी म्हणलं, तेव्हा मला वाटलं खरंच खरंच यालाच म्हणा माऊली विठ्ठल. म्हणून खरंच माऊलीचे उपकार आहेत. म्हणून त्या माऊलीचे जे काय नाही प्रत्येक गावामध्ये महाराज, त्या पंढरपूरला, आळंदीला, देहूला महाराज तिकडं सप्ते राहत होते. आपल्या इकडं सप्ताह हे काला म्हणा माहित नव्हतं महाराज, काला सप्ताह म्हणा माहित नव्हता. हे सप्ताह महाराज वाळक्याच्या वाडीला आमच्या रुखाजी बापूला आणलेला. रुखाजी बापूला महाराज सप्त्याला माणसं मिळायची नाहीत. इकडे भजने नव्हते महाराज, तिकडे गोतीकट टवा लिमटोक असे जे काय तुम्हाला तिकडं घोळवा सळवा. रुखाजी बापूला त्या जी काय असणाऱ्या त्या कळमनुरी तालुक्यातले भजने कुठं त्या वाळक्याच्या वाडीला सप्त्याला आणायचे महाराज. वाळक्याच्या वाडीला सप्त्याला भजने आणायचे. आणि त्या जे काय असणारे महाराज तो असं वाडं कशाचे आले, त्या बिचाऱ्यानं बैलगाड्या लावून महाराज घरच्या कुटुंबासहित तयारची मंडळी तिकडचे सगळे वराडासारखे महाराज गाड्या आणायच्या. आम्ही लहान लहान होतो महाराज, आमच्या सोबत काही मोठ्या चोरट्याचा केरबा महाराज, त्यांच्या गाड्या येतात, बैल येतात म्हणून पाच सहा गावचा कडबा जमा करून एक मोठी जी काय असणारी सुडी करून ठेवायची महाराज. अशा पद्धतीनं सप्ते व्हायचे महाराज. आता आपण किती भाग्यवान महाराज, सगळे काही आपल्या घरी भजने तयार झाले महाराज. सर्व काही घरी भजने, ज्ञानेश्वरी वाचवणार भजने आपल्या घरी महाराज, व्यासपीठाचार्य महाराज, रामायणाचार्य आपल्या घरी म्हणजे जन्मले. असं जे काही आता आपल्याला कोण्या प्रकारचं कमी, हरिपाठ म्हणणारे, भजन म्हणणारे, सगळे जे काही पाहिजे ते महाराज.
भागवंत घरी भजन भजन, भागवंत घरी भजन भजन, भागवंत घरी भजन भजन, भाग्यवंत भाग्यवंत.